नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, मराठीचा मुद्दा एवढा गाजतोय की आता निवडणुका ज्या महानगरपालिकेच्या आल्यामुळे आता मराठी माणूस प्रत्येक पक्षाला, प्रत्येक नेत्याला आता आठवतोय. त्याच्यामुळे आता मराठी माणसाचं आता पारडं जड आहे. पण ठाण्यामध्ये जी एक काल गोष्ट झाली त्याविषयी आपण आज बोलायचं आहे. नेमकं काय झालं होतं ठाण्यामध्ये त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊयाच. पण तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. ठाण्यामध्ये एका रिक्षाचालकाने राज ठाकरे आणि जे ठाण्याचे मनसेचे नेते अविनाश जाधव आहेत त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. आता ही शिवीगाळ एवढी घाण होती, एवढी असभ्य होती की ती आता दाखवण्यासाठी किंवा तिचा आवाज ऐकण्यासाठी सुद्धा आपल्याला तिचा डीप किंवा म्यूट करावं लागतं आहे. तर ह्यांची एवढी का वाढलेली आहे यांची जबरदस्ती, मरगुरी, गर्व, हे समजायला मार्ग नाही. ह्याच्या पाठीमागे नेमका कोणता पक्ष आहे का? त्यांना ते रसद पुरवत आहेत का की तुम्ही असे शब्द वापरा? त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये असू द्या तर मुंबईमध्ये एक अशा आग लागली पाहिजे आणि ह्या आगीमध्ये जो कोण शिव्या देईल त्याला मनसेकडून चोप दिला जाईल, व्हिडिओ काढला जाईल आणि नंतर मनसेच्या कार्यकर्त्यांवरती पुन्हा गुन्हा दाखल करता येईल. याच्यामुळं लोकांपर्यंत संदेश हा वाईटच जाईल की मनसे हा पक्ष परप्रांतीय असू नये का दुसऱ्या बाहेरून आलेल्यांना मारहाण करत असतो. आता हे सगळं घडवून आणलं जातं आहे, हे नेमकं खरं असलं तर हे का घडवून आणलं जातं? तर आता महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे. ह्या निवडणुकीमुळे हे सगळं घडवून आणलेलं आहे असंच दिसत आहे. अविनाश जाधव असू द्या किंवा राज ठाकरे साहेब असू द्यात, यांनी प्रत्येक वेळी मराठीचा मुद्दा मांडलेला आहे. खास करून राज ठाकरे साहेबांनी मराठी माणसासाठी आणि मराठी हितासाठी कायमच ते बोलत असतात. पण हे मराठीचा वोट बँक आणखी कोणीतरी कोणाकडे जाऊ नये किंवा ह्या मराठीच्या मुद्द्यावरती भावनिक होऊन लोकांनी महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंना मतदान करू नये यासाठीच हा एक नवा डाव असावा असं वाटतंय. विश्लेषणाची अंतिम करत असताना मला हे एवढंच समजतंय की महाराष्ट्रातल्या किंवा मुंबईतल्या मराठी माणसांनी अशा लोकांना भीक घालू नये की निवडणूक आली की मतदार किंवा मराठी माणूस हा राजा होतो आणि त्यानंतर नंतर 5 वर्ष तो ट्रेनमधला गाजावाजा होत असतो, ट्रेनमध्ये लोंबकळत असतो, लटकत असतो, तेव्हा मराठी माणसाची कुणालाही आठवण येत नाही. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. विश्लेषण मी इथंच थांबवतो. धन्यवाद.